मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, सगळ्यांचा लाडका बकासुर. आज बकासूरची आणि घोटच्या सर्जाची गाडी पाहिली आणि आज एक नंबर झाला. आज बघूया कसं नियोजन केलं. मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, सर्वांचा लाडका बकासुर आज अं, त्या दिवशी एक नंबर करून गेला, गुलाल केला. आज पुन्हा एकदा एक नंबर.
हे बैलाचं आवडतीचंच मैदान आहे.
हा
बैलांनी तीन वेळा आता हॅट्रिक एक नंबर केला इथं.
हा.
आज पण आम्हाला खूप आनंद आहे बैलांनी एक नंबर केला तर.
हा. आजचंही नियोजन अं, मामाने केलं असेल.
हा, हे नियोजन रात्री झालंय.
हम्म.
रात्री त्यांचा फोन आला मामाला की असं असं पायरं करू आपण.
हम्म.
रात्री नियोजन केलं. आज गाडी पळाली, तिन्ही फेरे गाडी खुल्ली आली.
हम्म.
म्हणजे बैल पळून, दोन्ही बैल पळून चालते, एक बैल पळून चालत नाही. दोन्ही चांगलीच पळाली बैल आणि एक नंबर केला आज.
हम्म. हम्म. मित्रांनो, त्यांनी चांगला संदेश सांगितला आणि एक मुद्दा पण सांगितला की ज्यावेळेस दोन बैल पळतात ना त्यावेळेस एक नंबर होत असतो. आता गोटच्या सर्जाबद्दल काय सांगचाल?
तो बैल पण चांगला आहे, आदत वयात पण चांगला पळत होता, आता दुसऱ्यात पण चांगलाच पळतोय बैल आणि ह्याला साथ देतोय.
हम्म. हम्म.
दोघं बैल, दोन्ही बैल चांगली पळतात म्हणून आज हे दिवस बघायला भेटतात आम्हाला.
हम्म. हम्म. आता प्रेक्षकांची सगळ्यांची इच्छा काय असते माहिती आहे का, ज्यावेळेस अं, बकासूर आणि घोटचा सर्जा येतो ना त्यावेळेस शंभर टक्के एक नंबर गाडी करणार. कारण मी आज अं, दिवसभर ना जवळ तीन चार लोकांना विचारलं असंच बसून, आज गाडी कुठली एक नंबर करेल सेमी पास झाल्यानंतर, तर शंभर टक्के लोकांनी काय सांगितलं, घोटचा सर्जा आणि बकासूर.
लोक मला आता बैल उतरवल्यापासून पब्लिक तेच म्हणत होती की आज ही बकासूरच एक नंबर करणार आणि लोकांचं प्रेम आहे त्याच्यावर.
हम्म. हा.
लोकांच्या प्रेमापोटी बैल पळतो आणि आज एक नंबर केला बैलाने प्रेमापोटी लोकांच्या.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांना त्याची, लोक त्याच्यावर प्रेम करतात, मग त्याला पण कळतं की लोक आपल्यावर प्रेम करतात, पब्लिकला नाराज नाही करायचं, मग बैल दाखवतो करून.
हम्म. आता सलग हा कितवा गुलाल आहे?
सलग आता आपला तिसरा गुलाल
तिसरा गोल आला.
हम्म.
इथं.
पहिला कुठं झालेला?
प ह्याच मैदानावर तीन तीन हॅट्रिक झाली
पहिला याच मैदानात हॅट्रिक झाली आता पूर्ण त्याची.
हम्म.
आपली तीन वेळा.
तीन वेळा हॅट्रिक झाली ना, म्हणजे ही मैदान त्याला लकी म्हणायला लागेल.
हो, आवडतीचीच फाटी आहे त्याच्याही.
हम्म.
या फाटीवर तो कधीच लोकांना इकडल्या नाराज करत नाही.
हम्म.
आज पण बैलांनी एक नंबर करून खुश केलं.
हम्म. आता आज कोण कोण सहकारी होते?
आज होते की बरेच, आता आम्ही चौघं पाचच जण आलतो, इकडले पण पोरं वगैरे सग सगळ्यांचं सहकार्य असतं.
हम्म. हम्म.
सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय बैल पळतो का? सगळ्यांचं थोडंफार सहकार्य असतं.
हम्म. आता प्रेक्षकांची काय इच्छा असते माहिती आहे का, ज्यावेळेस अं, ही बकासूर मैदानात येत असतो का नाही, त्याच्या सकाळी म्हणजे अं, मैदानात यायच्या आधी कसं नियोजन असतो सकाळपासून?
सकाळी काय आता बैलाला आम्ही सकाळीच धुतो मैदानावर निघायच्या पहिले गरम पाण्याने.
हम्म.
बैलाला सकाळी गरम पाण्याने धुवायचं, रांगवायचं वगैरे, आपलं निकॅप वगैरे सगळे लावून नाही का, पाणी वगैरे पाजून निघाला बैल.
हम्म. हम्म.
त्याला काय दुसरं वेगळं इतर वेगळं काहीच नाही, रोजचाच रुटीन आपला तसाच.
हम्म. हम्म. आता सुट्टीला तुम्ही असता, त्याचं काय सांगायचं गणित?
सुट्टीला काय तो सुट्टीला एकदा गेला की गेला, त्याचं एकच गणित आहे.
हम्म.
खाल्लं गेला की सुटला की त्यालाच कळत नाही. आता मोबाईलचं पण लक्ष नसलं तरी तो किती वेळा तरी असं ते त्याच्यातच निघून झेंड्याकडे लक्ष देऊन निघून गेलेला आहे.
हम्म. हम्म.
मग त्याला त्याचं काय नाही, त्याच्या झेंड्याकडेच लक्ष असतं. एकदा का झेंडा पडला की तो गेला.
तुम्ही किती दिवस हम्म. हम्म. हा, किती दिवस झालो तुम्ही त्याच्यासोबत आहे हो?
लहानपणीपासूनच आहे.
हम्म.
आम्हीच बैलाला ट्रेनिंग वगैरे दिली, बैलाला आम्ही शिकवलं. आम्हाला वाटलं पण नाही बैल पळन म्हणून, आणि आज बैलाने आम्हाला एवढी लोकांचं त्याच्यावर प्रेम आहे, एवढं लोकांच्यात आमचं नाव केलं बैलाने, खूप आनंद आहे आम्हाला.
हा. हा. म्हणजे तुम्हाला वाटलंच नव्हतं की एवढं नाव करेल?
वाटलंच नव्हतं आम्हाला बैल पळन हे वाटलंच नव्हतं. आम्ही आमच्या गोट्याच्या खाली रोड आहे मोकळा, तिकडंच असं टाइमपासवारे आम्ही फेरे द्यायचो बैलाला, मोकळं सोडायचं, घोडेला वाढून पळायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते घोडेला वाढून पळायला लागलं. मग एक मैदानात आम्ही नारायणपूरच्या काढलं, तिथं पण ढकलत खाली नाही लागलं.
हम्म.
लोकांना वाटलं हे पळायचंच नाही गावठी.
हम्म.
ते तिथे एक नंबर केला, तिथून ज्या बैलाची सुरुवात झाली. मग बैलाने आजवर उलट बघितलंच नाही मागं वळून.
तुम्ही त्याचं काय हो लहानपणी असं प्रॅक्टिस घेतलेलं की एवढा बैल पळायला लागला?
अहो, काहीच नाही, नॅचरल आपलं घोडे मागं सोडायचं त्याला मोकळं.
हम्म.
हां, घोडेसोबत पण झोपायचं, घोडेला वाढून पळायचं ते.
हम्म.
तिथून ते त्याची सुरुवात झाली. आम्हाला वाटलं पळण म्हणून, पळायलाच लागलं ते.
हम्म. आता ज्यावेळेस आपल्या दावणीला मोठा बैल पळत असतो एक नंबरचा, त्यावेळेस लोकांच्या अशा पण इच्छा असतात की दुसरी पण बैल एक नंबरची तयार हवी. तर आता त्याच्यानंतर काय नियोजन?
त्याच्यानंतर आहे ना आमचा लाल्या भाई म्हणून हे वासरू, ते वासरू पण आता त्याच्याकडनं पण इच्छा आहे, तो पण ह्याच्यागत का व्हाय, ह्याच्या कमी का ना, पण तो पण पळ पळून दाखवणारच आम्हाला, आणि पळतोच आहे तो.
हम्म. कश कशी तयारी चालू आहे?
त्याला पण चालू आहे आता. परवा दिवशी पण त्याला मैदानात काढलेला आम्ही, तिथं पण उन्नीस वीस मध्ये असं अर्ध्या ह्याच्यात मार खाल्ला त्याने.
हम्म.
पुढच्या वेळेस तो पण गटपास होऊन दाखवून तुम्हाला.
हम्म. चालतंय. आजची ही गटाला गाडी पाहिली त्यावेळेस वाटलेलं का तुम्हाला, वाटलेलं का एक नंबर करेल?
अहो मला पहिलाच अंदाज येतो बैलाचा, त्याचं गोट्यावरनं निघतानाच त्याच्या हाल हवावरनंच मला कळतं की बैल आज काय करण काय नाही.
हा. हा.
त्याच्या दिसण्यावरनं कोणी जाऊ नका, तो सर्किट आहे, त्याच्या मनात आलं की ते काही करतो.
हम्म. हम्म. हा.
काम तो बरोबर काम वाजवतो त्याचा.
हा.
आणि मगाशी आमचं आपले खिल्लार काव बोले, आपले युट्यूब बोले, त्यांच्याने माझी भेट झाली.
हम्म.
आणि मी आहे मुंबईचाच. तर मी बोललो मग आज काय आपलं नाही बोलतो, आज आपलं बकासुरच आपला फायनल. बोलो एक नंबर बोलो होणार म्हणजे होणारच बोलो. ते बोलले म्हणजे त्यांचा शब्द, तर कारण आमच्यापेक्षा त्यांना पण जास्त हे आहेत अनुभव. आम- मला बोलले दादा आज बोलतो आज बकासूर एक नंबर करणार. बोललो चालेल, बोलो आप- बोलो आमचे पण तेच आहे, बोललो आमचा देवच आहे, बोललो आम्ही. बोललो शंभर टक्के बोललो होणार, आणि तो त्यांनी करून दाखवलं.
मित्रांनो, बकासूर ज्यावेळेस पळत असतो ना त्यावेळेस अं, त्यासोबत जी टीम असते ना त्यांचं टीम वर्क असतं आणि त्यांचं सगळ्यांचं कष्ट असतं, त्यावेळेसच गुलाल होत असतो.
आज अं, ऋषी पण आहेत, कायम असतात. आज काय सांगचाल ऋषी, कसं काय नियोजन केलं आणि हे कसं झालं? कारण ह्या भागात ज्यावेळेस बकासूर येतो ना त्यावेळेस तुम्ही कायम असता.
हो, मामानं आणि रणजित सरांनी नियोजन केलेलं बकासूरचं.
हम्म, हम्म,
आणि हे मैदान बकासूरला लक्की आहे.
हम्म, हम्म, हम्म,
सलग तीन नंबर केले ते ह्या मैदानावर एक नंबर. आणि गाडी येऊन जोडे आहे, घोटचा सर्जा आणि बकासूर आहे.
हम्म, हम्म,
गाडी आज गाडी चांगली पळाली.
हम्म,
गाडीला खालनं स्पीड लागलेलं.
हम्म,
गाडी अशी पळत होती, सगळी म्हणत होती बकासूर बकासूर बकासूर.
हम्म, हम्म.
बारके लहान मुले पण बकासूरचं नाव काढत होते.
मित्रांनो, ह्या बकासूर म्हणलं ना तर सगळ्या महाराष्ट्राचा लाडका झालाय. महिला वर्ग असेल किंवा यंग पिढी असेल किंवा जुनी जाणती लोक असतील. ह्या मॅडम पण आले ते त्याच्यासोबत सेल्फी काढत होत्या. त्यामुळे त्याला म्हणलं दोन मिनिटं बकासूरबद्दल सांगा. काय आज सांगचाल तुम्ही त्याच्यासोबत सेल्फी काढत होता?
हां. बकासूर टॉपचा बैल आहे, एक नंबरचा बैल आहे, म्हणून आज पहिल्यांदा बघायला आलोय अं, बैलगाडा अं, शर्यत.
हम्म. हम्म. आज कुठून आला तुम्ही?
निमसोडमधून आले.
हम्म.
हो.
कधी पहिल्यांदा कधी बघितलेलं त्याला?
अं, पहिल्यांदा ह्याच्यात पुसेगावमध्ये, तिथेच पहिल्यांदा बघितलंय.
हम्म.
फायनल.
आता ह्याच्या आधी पण सगळी बैल झाली, पण तुम्ही बकासूरलाच बघितला आणि त्याला बघाय का आला?
बकासूरचा पळ चांगला आहे, पळतो चांगला, म्हणून बघायला आलो.
हम्म. हम्म.
आज बघायची इच्छा होती, जवळ मैदान होतं म्हणून आले बघायला.
हम्म. मग आज फोटो तुम्ही काढला, कसं वाटलं आज?
छान वाटलं बघितल्यावर, समोरासमोर बघितल्यावरच कळलं बैल काय आहे.
हम्म.
म्हणून बघायला.
आता त्या तुम्ही सिटीत राहता का गावीच राहता?
हा, वडूजमध्ये राहतो.
हम्म. आता तुम्ही गावचच आहे.
हा.
अजून मी बैल ह्याच्या आधी पण बघितले असतील तुमच्या गावातली किंवा काय. आज त्याला समोरासमोर बघितलं. आज त्याला मुंबईवरनं, दिल्ली, पुण्यावरनं बघायला येतात. आज तुम्हाला इथं बघायला भेटलं, आज कसं वाटलं?
खूप भारी वाटले, आमच्या गावात आलाय बकासूर म्हणून.
हम्म.
हा, म्हणून पहिल्यांदा बघायला आलोय, खास बघायसाठी त्याला आलोय.
हम्म.
असं बघितलंय मोबाईलला भर भरपूर वेळा अशी, पण आज जवळ आहे तर आलो बघायला.
हम्म. चालतंय. बघा मित्रांनो, असं बकासूरचं फॅन असतात, त्याला बघण्यासाठी लांबून येत असतात. तर बकासूरला शुभेच्छा देऊया पुढच्या मैदानासाठी.